शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाची अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय तेरावा. या अध्यायाचे पठण अथवा श्रवण केल्याचे फलस्वरूप आपल्या सर्व वाईट प्रवृत्तींचे निवारण होईल व शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय तेरावा, दक्षाची कथा व कार्तिक स्वामींचे जन्मवृत्त. सूत म्हणाले, सज्जन हो, दक्ष राजा शंकराचा सासरा असूनही त्यांचा द्वेष व निंदा करीत असे. त्यांना हवीरभागही देत नसे. त्याने आपल्या घरी महायज्ञाचे आयोजन केले तेव्हा आमंत्रण नसूनही भवानी माहेरी गेली. तेथे सर्वांनी तिची उपेक्षा केली म्हणून तिने यज्ञकुंडात उडी घेऊन आत्मसमर्पण केले. या वृत्ताने संतापलेल्या शंकरांनी जटा आपटून वीरभद्रास उत्पन्न केले. त्याने दक्षयज्ञाचा विध्वंस करून दक्षाचे मस्तक धडावेगळे केले. तेव्हा सर्व देवांनी शिवस्तुती करून त्याला शांत केले आणि बोकडाचे शिर दक्षाच्या धडाला लावून त्यास जिवंत केले. त्यानंतर भवानीने हिमालयाच्या पोटी पार्वती उमा नावाने जन्म घेतला आणि शंकराच्या प्राप्तीसाठी कडक व्रत करू लागली. तारकासुराचे पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली व कमललोचन शिवाच्या वरदानाने उन्मत्त झाले. तेव्हा शंकरांनी वीरभद्रासह त्यांच्यावर चढाई केली. पण त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्याने ते असुर मारले जाईनात. तेव्हा श्री चक्रधराने बौद्ध रूपाने त्यांच्याकडे जाऊन त्यांना अपवित्र असे चार्वाकशास्त्र सांगितले. त्यामुळे त्या व्यभिचार करू लागल्या. त्यांचा प्रभाव नष्ट होताच शंकराने पाशुपतास्त्राने त्या असुरांना ठार केले. त्यानंतर तारकासुराचा वध शिवसुतांकडून होणार आहे ही भविष्यवाणी लक्षात घेऊन देवांनी शिवपार्वतीच्या लग्नाचे बेत आखले व मदनाला बोलावून शंकराचा तपोभंग करून त्याचे उमेशी ऐक्य करण्यास सांगितले. त्यानुसार मदनाने शिवध्यानात व्यत्यय आणताच शंकराने तृतीय नेत्र उघडून त्याला भस्म केले. त्यानंतर सप्तऋषींच्या सांगण्यावरून शंकर बटुवेशात पार्वतीपाशी गेले व शिवनिंदा करू लागले. तेव्हा संतापलेली पार्वती शाप देण्यास उद्युक्त झालेली पाहून त्यांनी आपले मूळ स्वरूप प्रकट करून दर्शन दिले. त्यानंतर एका सुमुहूर्तावर त्या दोघांचे लग्न झाले. पुढे त्यांना पुत्र होत नाही म्हणून देवांनी अग्नीला अतिथी रूपात बसलेल्या सहा ऋषीपत्नींच्या उदरात घातला, पण त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकला. त्यानंतर ते सहाही भाग एकत्र होऊन सहा तोंडाचा व बारा हातांचा मुलगा जन्मास आला. तो आपलाच पुत्र आहे हे शंकरांनी ओळखले. त्याचे कार्तिक स्वामी असे नाव ठेवले. याच शिवपुत्राने पुढे तारकासुराचा वध केला. अशा प्रकारे श्री शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय तेरा समाप्त होत आहे. धन्यवाद. ओम नमः शिवाय.